200ला 1 किलो, रसाचे आंबे 100ला 1 किलो, रत्नागिरी पायरी 150ला 1 किलो, देवगड हापूस 200ला 1 किलो, रसाचे आंबे 100ला 1 किलो, रत्नागिरी पायरी 150ला 1 किलो, देवगड हापूस 200ला 1 किलो, रसाचे आंबे 100ला 1 किलो, रत्नागिरी पायरी 150ला 1 किलो, देवगड हापूस 200ला 1 किलो.
मित्र हो, बंधू हो, सर्व समाज बांधवांना सामाजिक कार्यकर्ते लोणंदमधील आजमबाई आतार यांचा प्रेमपूर्वक नमस्कार. सद्यस्थितीला एक चांगला विषय घेऊन आपण आलेलो आहोत. मित्र हो, बाजारपेठ आता उन्हाळ्यामध्ये ज्या थंड पेयांच्या मागणीबरोबर ग्राहकांची एक मागणी अशी की आम्हाला आमच्या मनासारखा आस्वाद मिळण्यासाठी जो आहार लागतो आणि ज्या आहाराला भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, ते आमरस आणि पुरणपोळीचं जे मिश्रणाचं जेवण असतं, तो आस्वाद असतो, तो नवीन नवरा नवरींना सुद्धा गडांगणासाठी पुरणपोळी आणि आमरसाचा एक प्रकारे त्याचं मिष्टान्न म्हणून चांगल्या पद्धतीनं दिलं जातं आणि तो मनमुराद आनंद आमरस चपाती, आमरस पुरणपोळी खाऊन जो व्यक्त केला जातो तो शब्दात न सांगणार आहे. म्हणून बाजारपेठेमध्ये लोणंदच्या मार्केटमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हापूस आंबा, पायरी, रत्नागिरी हापूस, त्याचबरोबर लालबाग अशा वेगवेगळ्या प्रकारचे आंबे दाखल झालेले आहेत आणि या आंब्यांना ग्राहकांची मनपसंत अशी पसंती मिळत आहे. मनापासून आंब्यांच्या दराबरोबर कमी जास्त करून ग्राहक त्या आंब्यांच्या मागणीकडं वळत आहे आणि आंबे घेऊन एक आपला मनातला आनंद चांगल्या पद्धतीनं साजरा करत आहेत. परिवारासमवेत आणि आपल्या कुटुंबासमवेत आमरस चपाती, आमरस पुरणपोळीचा जरूर आस्वाद घ्यावा अशा पद्धतीचे आंबे पाहिल्यानंतर मनामध्ये भावना निर्माण होते. म्हणूनच लोणंदच्या मार्केटमध्ये राजूभाई रंगरेज आंबा विक्रेते लोणंदमधील, त्याचबरोबर प्रशांत डोईफोडे, प्रथमेश डोईफोडे हे व्यापारी आणि गणेश पाडशे हे व्यापारी, रासकर बंधू ह्या सर्वांनी आंब्याच्या प्रचंड प्रमाणामध्ये ग्राहकांच्या मागणीनुसार आंबे बाजारपेठेमध्ये दाखल केलेले आहेत आणि त्यानुसार बाजारामध्ये आंबे, लालबाग या आंब्यांना चांगल्या पद्धतीने मागणी होत असताना लोणंदमध्ये त्या खेडेपाड्यातून आलेले, ग्रामीण भागातून आलेले आंबे, रायवळ आंबे हे सुद्धा ग्राहकांच्या पसंतीला उतरत आहेत. लोणंदमध्ये गुरुवारी बाजार असताना मोठ्या प्रमाणामध्ये आंब्यांची एक मोठ्या पद्धतीनं उलाढाल विक्री होते आणि तो प्रचंड आंबा लोणंदच्या मुख्य बाजारपेठेमध्ये दाखल झालेला असताना तो आंबा पाहून हापूस आंब्याची तर गोडी अवीट असते आणि तो हापूस आंबा आणि तो रत्नागिरीचा देवगडचा हापूस आंबा कधी एकदा आमरस चपाती, आमरस पुरणपोळी खाऊ आणि मन तृप्त करू अशी भावना जनमानसात निर्माण होते. आणि दरवर्षी फळांचा राजा हा आंबा आहे आणि आंब्याच्या आमरसाची चव चाखल्याशिवाय मन तृप्त होत नाही. म्हणून सर्वांना नम्रतेची विनंती की पुरणपोळीचा आणि आमरसाचा आस्वाद घ्या आणि आपल्या मनाला एक प्रकारे आनंदित करा, प्रफुल्लित करा, हसत खेळत जगा, हा सामाजिक संदेश देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजमभाई आता.